चला तर आज म्हटलं थोडंसं बाहेर फेरफटका मारून यावा आणि काहीतरी पोटाची पूजा पण करून यावी, पण बाहेर निघालो होतो. आता वाटेत हे मंदिर निघालं दिसलं. आता हे मंदिर कुठे आहे, की कुठल्या कुठल्या जागी आहे, हे मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. जे अमरावतीतील असेल त्यांना हे मंदिर नक्कीच माहिती आहे. म्हणून गेलो आणि तिथे जाऊन आधी सगळ्या देवांचं दर्शन घेतलं. आता दर्शन घेण्याचं कारण म्हणजे आजपासनं माझा 9 मंथ चालू होत होता, 9वा महिना मला आजपासनं चालू झाला होता. म्हटलं आता इथे आलोच आहे तर अनाशी देवाचं दर्शन वगैरे पण घेऊन घेतलं. आणि ज्यांना हा स्पॉट माहिती असेल ना त्यांनी मला खरंच कमेंट करून सांगा की हा स्पॉट तुम्हाला कुठे दिसतो आणि कुठे लागतो आपल्याला. तर आधी सगळ्या देवांचं छान दर्शन घेतलं. इथनं आता माझी आणि तुमच्यासोबतची 9 मंथ जर्नी सुरू झाली. तिथनं निघाली आणि मग काहीतरी पोटपूजा करायची होती म्हणून मग आता बाहेर निघालो आणि त्याच चौकात इथे छान मँगो शेक मिळतो. म्हणजे तिथे मँगो ज्यूस पण, शेक पण, मँगोचे सगळेच पदार्थ मिळतात. पण घ्यायला गेलं पण तिथे जसं मँगो ज्यूस ऑर्डर केला ना तो इतका गोड होता की माझं तर घ्यायचं मनच नाही झालं. मग घरी येताना सर्वांसाठी म्हणून आम्ही आईस्क्रीम घेतली. घरी आम्हाला सगळ्यांना कुल्फी खूप आवडते आणि हे बादाम कुल्फी होती ती घेतली. तर सगळेजण माझे व्हिडिओ बघतात, लाईक करतात, पण चॅनलला अजूनही सबस्क्राईब नाही केलं. जर तुम्हाला माझे मोठे ब्लॉग बघायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की.